नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा बारा नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे कालभैरव जयंती. हा दिवस खूप शुभ मानला जातो. हे रूप महादेवाचे अवतार म्हणून ओळखले जाते. तर दर महिन्यातच कालभैरव अष्टमी ही येत नाही, पण ही या महिन्यात आलेली आहे. आपण या महिन्यात बारा तारखेला ही साजरी करत असतो. तर कार्तिक शुद्ध अष्टमीला भैरव जयंती आपण साजरी करत असतो. याला कामव्रत असं सुद्धा म्हटलं जाते. भैरवी हे भैरव या शब्दाचे त्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप असून दुर्गा देवीचं एक रूप म्हटलं गेलेलं आहे. महाविद्यापैकी सहावी देवी शिवांच्या दहा शक्तीपैकी एक आंबा पैकी एक नित्य प्रलय घडवून आणणारी मृत्यूशक्ती दुर्गेच्या महोत्सवमध्ये दुर्गा मातेचे एक काम करणारी बारा वर्षाची मुलगी आहे. शिवांचं हे उग्ररूप म्हणून ओळखले जाते. त्याला भीषण असं म्हण नाव पडलेलं आहे. पंचमुखी शिवांच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव असं म्हटलं जाते. भैरव हा शिवांचा एक प्रमुख गण असल्याचेही सांगितले गेलेले आहे. तर पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कालिका पुराणाच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाल हा गण भैरवाच्या रूपाने जन्म झाला होता. हा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहाराचे झाल्याचे म्हटले गेलेले आहे. म्हणून या शुभ दिवशी आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपलं सर्व काम यशस्वीरित्या पूर्ण होत असते, साडेसाती दूर होते, नकारात्मकता दूर होत असते आणि सात जन्माचे दारिद्र्य कमी होते. घरात सुख शांती सर्व काही लाभत असते. जन्मभर आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागत नाही. जीवनात आनंद प्राप्त होतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळायला लागते. मुलाची आणि घराची पतीची भरभरून प्रगती होत असते. पतीवर कधीही संकट येत नाही. आरोग्य सुधारते आणि शत्रू असेल तर ते शत्रुत्व नष्ट होते. म्हणून असा एक उपाय जो आहे तर तो कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे आणि दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे. तर पहा, आपण सकाळी जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि थोडंसं दही जे आहे तर ते टाकायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे आणि या पाण्याने आंघोळ करून घ्यायचे आहे. तर पहा, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि जे तुम्ही पूजा करत आहात तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून ह्या दोन्ही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे आणि नंतर हा उपाय जो आहे तर तो सकाळीच करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपल्या घरामध्ये आजारपण हे कमी व्हावं, नकारात्मकता कमी व्हावी, घराला नजर लागलेली आहे तर ती कमी व्हावी, त्याचबरोबर कुटुंबावर कधी वाईट विघ्न, संकट, दुःख, कर्ज जे आहे तर ते कमी होण्यासाठी, मुलाची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होण्यासाठी, जीवनात व तुमची परिस्थिती झा ढासळलेली आहे तर ती व्यवस्थित होण्यासाठी, घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे ही नावालाही उरणार नाही. मुलांच्या प्रत्येक कामात जसं की नोकरी असेल, लागलेली नसेल, चिडचिडपणा होत असेल किंवा अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर बरंच असं होतं की आईवडिलांना वाटते की माझा मुलगा अभ्यासामध्ये कमजोर आहे तर तो शिक्षणामध्ये कमजोर नसावा व प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला यश मिळावं, त्यासाठी हा दिवा खूप प्रभावी म्हटला जातो. जीवनातला अंधार दूर करत असतो. अंधार आहे तर तिथे आपल्या दिव्याचा प्रकाश जो आहे तर तो दाखवत असतो. म्हणूनच दिवा लावून दिवाची पूजा केली जाते. म्हणून आपण जे इच्छा मागत आहोत तर ती पूर्ण होत असते. प्रत्येक कामात यश मिळत असते. या दिवशी अष्टभैरव पैकी कालभैरवला काशीचा कोतवाल म्हटला गेलेला आहे. त्यांना पापभक्षण, अमर्दक, काळराज या नावाने सुद्धा ओळखलं जातं. सूर्य व शिव यांची संयुक्ती स्वरूप असलेल्या मार्तंड भैरवाची त्रिमूर्ती मुख्य आढळली गेलेली आहे. पुराणाच्या मते भैरवाने जन्म घेतल्याबरोबर सर्व देवाचे दमन केले होते, म्हणून शिवांनी त्यांना वृक्ष होण्याचा शाप दिला होता. या झाडाची जर तुम्ही पूजा करत असाल तर प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत असते. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाची त्याचबरोबर बेलाच्या झाडाची पूजा केली जाते, एक दिवा लावला जातो. तर ही कालाष्टमी भगवान भैरवाला समर्पित आहे, जो भगवान शिवांचं एक भयंकर रूप आहे. ते ब्र परब्रह्म सर्वोच्च वास्तवाचे चित्रण करत असते. या दिवशी काही लोक चुका करत असतात किंवा चुकीची माफी मागत असतात, तर या दिवशी या देवाची पूजा केल्याने शरण आलेल्या लोकांचे रक्षण करत असतो. या दिवशी असं म्हटलं जाते की कालभैरव या मंत्राचा जप करणे अत्यंत महत्त्वाचे म्हटले जाते. आणि या दिवशी उडीद, मोहरीचे तेल, काळे तीळ, तूप, त्याचबरोबर शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने, पूजा केल्याने आपल्याला सर्व काही प्राप्त होत असते आणि जीवनातील जेवढा शत्रू आहे किंवा नकारात्मकता आहे, वाईट नजर लागलेली आहे घराला, ती कमी होत असते. कारण हा उपाय जो आहे तो अत्यंत फलदायी म्हटला जातो. उपवास केल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी एखाद्या कुत्र्याला तुम्ही गोड भाकरी खाऊ घालू शकता किंवा गुळपोळीचा नैवेद्य खाऊ घालू शकता. या दिवशी भाकरी करायची आहे, भाकरीवर शुद्ध तूप टाकायचं आहे, त्यावर गूळ टाकायचा आहे आणि हा नैवेद्य कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला आपल्याला आवर्जून खाऊ घालायचा आहे. या दिवशी सर्व अडचणी दूर करण्यासाठी कुत्र्याला गुळपोळी खाऊ घातली जाते, ज्यामुळे आपल्या जीवनातील जे आपण कर्म करतो किंवा दुःख आहे, संकट आहे ते कमी होत असतात. या दिवशी कालभैरव अष्टकम म्हटल्याने आपल्याला प्रत्येक मार्ग जे आहे किंवा संकल्प घेण्यासाठी या दिवशी आपल्याला प्रत्येक मार्ग किंवा संकल्प घेण्यासाठी या दिवशी कोणते काम करायचे आहे, मार्गदर्शन कसे करावे याची योग्य रीतीने आपल्याला अनुभव जे आहे तर ते कालभैरव देत असतात. म्हणून लोकांच्या पापाचे अनेक वाईट कर्माचे परिणाम तर ते कमी करत असतात. तसंच राहू व केतू शनी दोषापासून नकारात्मक प्रभाव आहे ते ते कमी करण्यासाठी आणि आपल्या घरावर पडलेले दुःख संकट आहे ते कमी करण्यासाठी या स्तोत्राचे पठण केल्याने लोक दीर्घकालीन समस्या जे आहे व जीवनातील जे अडथळे आहे ते दूर होत असतात. म्हणून जर तुमच्या घराला एखाद्याने काळी जादू केलेली असेल, वाईट नजर लागलेली असेल तर त्याचे संरक्षण होण्यासाठी कालभैरव अष्टकम पठण केल्याने कमी होत असते. या दिवशी कालभैरव अष्टकम तुम्ही घरीच दिवा शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, दोन वातीचा, आणि त्यामध्ये तूप किंवा तुम्ही मोहरीचं तेल टाका, आसन ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या भगवान शिवशंकराची पिंड असेल, मूर्ती असेल किंवा त्यांच्या परिवाराचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्याची पूजा करून त्यांना पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत आणि या दिवशी कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. आणि या दिवशी असं म्हटलं जाते की मोहरीचा तेलाचा दिवा लावल्याने मन शांत होते आणि नात्यामध्ये गोडवा तयार होतो. घरामध्ये पती पत्नीमध्ये सुसंवाद निर्माण होऊ शकते आणि समस्या, तणाव व नातेसंबंध अशा गोष्टी असेल तर त्या समस्या सुटतात. प्रेम व शांती गमावलेली दूर होऊ शकत नाही आणि त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते. या दिवशी जलेबी आणि नारळ कालभैरव अष्टकम म्हटल्यानंतर मंदिरामध्ये जाऊन हे जे नारळ आणि जलेबी आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि आयुष्यभर श्रीमंत राहायचं असेल तर आवर्जून या पूजेचे नियम जे आहेत तर ते पाळावे. उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी नक्की हा उपाय करून पहा. या दिवशी राहू आणि केतूच्या समस्या दूर करण्यासाठी हा दिवा खूप प्रभावी म्हटलं जाते. जर तुमचं काम अडलेलं असेल, व्यवसाय बंद पडलेला असेल तर यशस्वीरित्या आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून हा दिवा आणि कालभैरव अष्टकम सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेमध्ये तुम्ही म्हणू शकता. दिवशी शुद्ध तुपाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आसन ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्री कालभैरव अष्टकम स्तोत्र हे म्हणायचं आहे. तर असं आहे, ओम देवराज सेवमान पावनादि पंकजम व्यालयज्ञसूत्रबिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हे कालभैरव स्तोत्र आहे. तर पूर्ण पठण सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला एक एक वेळा करायचं आहे. या या दिवशी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा किंवा कालभैरव अष्टकम स्तोत्र म्हटल्यानंतर तुम्हाला जो मंत्र येत असेल तर तो म्हणावा. यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.